सिंधुदुर्गातील तीनही मतदारसंघनिहाय सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा नियोजन सभागृहात पालकमंत्र्यांचा जनता दरबार भरणार आहे. 12, 13 आणि 14 ऑगस्टला हा जनता दरबार होतोय. या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवले जाणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
आपणा सर्वांना खरं तर आपण सर्वजण आज सणाच्या दिवशीसुद्धा आज पत्रकार परिषदेचा निरोप दिल्यानंतर आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार जे सामान्य माणसांचं सरकार आहे आणि सामान्य माणसांच्या सरकार असल्यामुळे सामान्य माणसांचे असणारे मूलभूत प्रश्न जे सहजपणे सोडवता यावे यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रशासनातील अधिकारी हे नेहमीच कार्यरत असतात. परंतु काही अडचणी ज्या कदाचित प्रशासनापर्यंत पोहोचण्यामध्ये अपयश येत असतं किंवा माध्यम जे आवश्यक असतं ते एक माध्यम पालकमंत्री म्हणून आपण व्हावं या दृष्टिकोनातून एक जनता दरबार करण्याचं ठरवलेलं आहे. लोकशाही दिनाच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रश्न हे सोडवण्याचं काम प्रशासन नेहमीच करत असतं, परंतु तरीसुद्धा काही प्रलंबित प्रश्न असू शकतात. मग ते महसूल विभागाचे असतील, पोलीस विभागातील असतील, MSCBचे असू शकतात किंवा शेतीविषयक असणारे अनेक प्रश्न असू शकतात. या सर्व प्रश्नांना खऱ्या अर्थाने न्याय कसा देता येऊ शकतो, तर त्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपली सर्वांची भूमिका ही त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची राहील असं माझ्यासारख्या एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करणाऱ्या आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून आज हा पत्रकार परिषद घेण्याचा ठरवलं. जिल्ह्यामधील असणारे कलेक्टर, SPs आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व HODs या सर्वांशी गेले काही दिवस चर्चा केली.
अपेक्षित काय आहे याचीही सगळ्यांची चर्चा झाली. 12, 13 आणि 14, 12 तारखेला कणकवली, 13 तारखेला कुडाळ आणि 14 तारखेला सावंतवाडी अशा 3 विधानसभा मतदारसंघामध्ये त्या त्या ठिकाणचे असणारे तालुका निहाय सर्व अधिकारी जे आहेत ते अधिकारी स्वतः या संपूर्ण जनता दरबार सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत याच ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहतील. सुरुवातीला येणारा प्रत्येकजण त्याचं रजिस्ट्रेशन होईल, त्याने त्याची असणारी जी अडचण आहे किंवा जी समस्या आहे ती ज्या विभागाची आहे ती त्यांनी लेखी आणणं अपेक्षित आहे, किंवा जर त्याला देता आली नाही तर या ठिकाणी असणारी काही मंडळी आम्ही ठेवलेली आहेत की जे त्यांची तक्रार जी आहे किंवा जे काही त्यांना त्यांचं म्हणणं आहे की जे संबंधित डिपार्टमेंटबद्दल असेल ते सुद्धा नोंदवून घेतील, अशा प्रकारची व्यवस्थासुद्धा आम्ही उभी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या रजिस्ट्रेशन ज्याला म्हणतात ते रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होईल. ज्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचं समाधान झालं असेल, एखादी समस्या तिथल्या तिथेच सॉर्ट आउट होऊ शकते असे त्या ठिकाणचे असणारे अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी त्यांचं समाधान करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.